श्री स्वामी समर्थ. संकटे ही प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण ती आपल्या श्रद्धेची परीक्षा घेण्यासाठी येतात. ज्या व्यक्तीचा स्वामींवर आणि आपल्यावर दृढ विश्वास असतो, ती व्यक्ती कोणत्याही संकटातून मार्ग काढते. स्वामी सांगतात की संकटांना घाबरू नका, फक्त माझ्यावर श्रद्धा ठेवा, मी सर्व काही सांभाळीन. स्वामींच्या नामाचा जप म्हणजे आत्म्याचे शुद्धीकरण. स्वामींच्या नामाचा सतत जप केल्याने मन शुद्ध होते, आत्मा स्थिर होतो आणि अंतर्मुखी होऊन आपण स्वतःच्या आत्म्याला ओळखायला शिकतो. स्वामींचे नाम म्हणजे अध्यात्माची खरी वाट. भय हे मनात निर्माण होते आणि नामस्मरण ते भय नष्ट करते. स्वामींचे नाम घेतले की अंतरात्मा निडर बनतो, मन शांत होते. जिथे स्वामींचे नाम आहे तिथे कोणत्याही संकटाला जा जागा नाही. स्वामींना फुले, प्रसाद यांच्यापेक्षा भाव आणि सेवा अधिक प्रिय आहेत. गरीब, असहाय्य, वृद्ध, रुग्ण यांची सेवा म्हणजेच त्यांची खरी आराधना. त्यांचे स्पष्ट सांगणे आहे की माझ्या मूर्तीला फुले न वाहता एका उपाशी व्यक्तीला अन्न द्या, त्यातच माझे दर्शन आहे. सत्कर्म म्हणजे सत्य, सेवा, परोपकार आणि विनम्रता. अशा मार्गावर चालणाऱ्याला सुरुवातीला संघर्ष वाटतो, पण त्याच मार्गावर अखेरीस विजय मिळतो. स्वामी सांगतात की सत्कर्माचे फल मिळायला वेळ लागतो, पण ते अचूक मिळते. आपण कितीही प्रयत्न केले तरी काही वेळा गोष्टी आपल्या नियंत्रणात राहत नाहीत. अशावेळी स्वामी सांगतात की तू फक्त श्रद्धा ठेव आणि सर्व काही माझ्यावर सोपव. मी तुझे रक्षण करीन, मार्ग दाखवीन आणि योग्य वेळी न्यायही करीन. कधी कधी आपल्याला शब्दच सापडत नाहीत, फक्त डोळे ओलसर होतात आणि हृदय गहिवरून जाते. अशा क्षणी केलेली मूक प्रार्थना हीच खरी भक्ती असते. स्वामी सांगतात की तुझ्या शब्दांपेक्षा भाव महत्वाचा, मी तुझे मौन सुद्धा ऐकतो. अंधश्रद्धा, भीती, राग, द्वेष हे सर्व अज्ञानाचे परिणाम आहेत. आत्मज्ञान, वाचन, सत्संग आणि गुरुचा सल्ला हे दीप असतात जे अज्ञानाचा अंधार नाहीसा करतात. स्वामींचे अस्तित्वच ज्ञानप्रकाश आहे. अडचणी आल्या म्हणजे आपले नशीब वाईट असे नाही, तर ते आपल्या सहनशीलतेची आणि श्रद्धेची परीक्षा असते. स्वामी सांगतात की अडथळे आले की घाबरू नकोस, कारण त्याच क्षणी मी तुझ्या पाठीशी असतो. माणूस जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा तो अर्धा लढा जिंकतो. स्वामी सांगतात की तू माझा अंश आहेस, माझ्या कृपेने तुला जे काही करायचे आहे ते तुला जमणारच. फक्त स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव. दुःख कधीच वाया जात नाही. ते आपल्याला आयुष्य शिकवते, तसेच संयम, सहनशीलता आणि आत्मपरीक्षण. स्वामी सांगतात की सुख दिले तर तू मजा करशील, पण मी तुला दुःख देतो कारण मला तुझे आत्मबल वाढवायचे असते. स्वामींचा आश्रय म्हणजेच एक अदृश्य कवच. आयुष्याचा मार्ग जरी कठीण असला तरी स्वामींचा आधार घेतल्यास प्रत्येक संकट पार करता येते. ते आपल्या पाठीशी असले की अशक्य गोष्टीही शक्य होतात. मनाचे चंचलपण हे अनेक समस्यांचे मूल आहे. ध्यान, प्रार्थना आणि नामस्मरणाने मन स्थिर राहते. जेव्हा मनावर विजय मिळवतो तेव्हा जीवनावरही मिळतो. स्वामी यासाठी साधनेवर भर देतात. कोणीतरी आपल्यावर अन्याय केला की आपण रागावतो, बदला घ्यायचे ठरवतो. पण स्वामी सांगतात की तुझे काम माफ करणे आणि पुढे चालणे, न्याय मी करीन आणि तो वेळेवर, योग्य प्रमाणात आणि नेमका असेल. सद्गुरू स्वामी समर्थ.